नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी आज राज्य सरकारने GR निर्गमित करून चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे या संदर्भातला शासन GR सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत आज दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी निर्गमित केलेला हा GR आहे. तेव्हा खाली सविस्तर माहिती पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी 20.41 कोटी असा एकूण 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात 26 ते 30 तारखेदरम्यान कधीही चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. तेव्हा सर्व PM किसान लाभार्थ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे, कारण लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.